खर्च आहे हा लाखोमध्ये आहे. 5 लाखांमध्ये त्यापेक्षा जास्त लागतं, तर ते या पेशंटमध्ये करता येत नाही. तर त्यामुळं बरेचसे फायदे या समिती आता त्यांचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अंडर हे हॉस्पिटल आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणी.
सर्जन कन्सोलवर बसण्याच्या आधी तो पोर्ट टाकून घेतो. चार छिद्र लागले, कधी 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 पाच पण लागतात, डिपेंडिंग अपॉन the surgery, तुमची काय सर्जरी आहे. आणि ते झाल्यानंतर मग तो इकडे कन्सोलवर बसून सर्जरी करतो. हे जर टिश्यूला कसं कॉटरी करणार, तो त्याच्या हँडलच्या आता जसं टिश्यू दिलं त्याला कॉटरी करायचं, हे त्याच्या फिगरमध्ये दिसतं. झालं हे. आता याबद्दल तुम्हाला मला असं वाटतं बरीच आयडिया आली असेल या कारण रोबोट
साधारण ब्लड किती लागतं मग असं शस्त्रक्रिया, ओपन शस्त्रक्रिया करायची तर?
डिपेंड, आता तुमची कुठली शस्त्रक्रिया आहे त्यावर डिपेंड आहे, कारण काय काही पेशंट 13 दिवस, 14 दिवसही रुग्णालयात राहावं लागतं, कारण इतका मोठा इन्सिजन असतो. नातेवाईकही घरी घेऊन शकतो, पाणी पिऊ शकतो. त्याच्यामुळे रुग्णाची पण जी हे असतं, जसं NBM राहायचं, म्हणजे काही न खाता पिता कमी. आता मी तुम्हाला ते इथे एक्सप्लेन करणार. सर्जन कन्सोल म्हणजे सर्जन इथे बसून, सर्जन असं बसून त्या कॉन्सोलवर ऑपरेट करू शकतो. हे दोन हँडल्स आहेत, त्या हँडलच्या साहाय्याने तो त्याच्या मुवमेंट हे करून किती भाग कट करायचा, किती भाग कुठले जे नस आहे त्याला कुठे ब्लिडिंग थांबवायचं, हे ते त्या हँडलच्या साहाय्याने तो करत असतो. हा एक चष्मा असतो, हा 3D चष्मा, तो घालून त्याला ती सर्जरी करावी लागते. हे एक टॉवर आहे रोबोटिकचा. त्याच्यामध्ये जे वेगवेगळे हे स्क्रीन आहे, म्हणजे असिस्टंटला याच्यावरती दिसतं की काय सुरू आहे, सर्जन काय करतो आहे, सर्जनची जी स्क्रीन आहे इथे. आणि हे कॉटरीची मशीन आहे, एंडोस्कोप आहे आणि कॉटरीची मशीन आहे. म्हणजे तीन पार्ट मेनली असतात रोबोटचे. हा टॉवर, चार आर्म्स, वेगवेगळे चार हातं, त्याचे प्रत्येकाचे एक आर्मचा एक एक वेगळा टॉवरसारखा असतो. आणि दुसरं म्हणजे सर्जन कन्सोल. हे ते टॉवरचाच मागचा भाग आहे. हा सर्जन कन्सोल आहे. हे ते फूट पेडल्सवर ते बटन्स दिलेले असतात, त्याच्या साहाय्याने म्हणजे त्याचे हात आणि पाय सर्जनचे दोन्ही कार्यान्वित असतात. आणि हाताच्या मुवमेंटनी त्याला कुठे हे करायचं, म्हणजे कुठे त्याला वेसल सील करायची आहे, म्हणजे वेसल जाळायची, हे त्याचे पाच सहा त्याचे कॉटरी करायची. सर्जन लोकांना त्याची प्रॅक्टिस व्हावी म्हणून सिम्युलेटर असतं. हे सिम्युलेटर ऑलरेडी आमच्याकडे 2-3 महिन्याआधी बसवलेलं आहे. त्याच्यावर आम्ही प्रॅक्टिस केलेली आहे, जेणेकरून, कारण हे सगळं न्यू आहे आमच्यासाठी पण, जसं तुमच्यासाठी न्यू आहे तसंच आमच्यासाठी न्यू आहे. तर त्यावर सर्जरी करताना आम्हाला हँड I coordination आणि किती डेपपर्यंत जायचं, कॅमेरा कुठे मूव्ह करायचा, कुठली जी नस आहे ती आपल्याला जाळायची, कुठे तिला रक्तस्राव थांबवायचा, कुठला टिश्यू आहे तो कट करायचा आहे, त्यासाठी हे हँड सिम्युलेटरवर आम्ही 2-3 महिन्यापासून प्रॅक्टिस केली आहे. आणि याचे आमचे ट्रेनिंग पण दिल्लीला झाले आहे.
दोनदा. हा आता हात आहे आपला रोबोटचा. म्हणजे रोबोट, आता रोबोटिक शस्त्रक्रिया करायची म्हणजे रोबोट हे जे चार हात असतात हे पेशंटच्या पोटावर आपण छोटे mm साईज, मी जसं सांगितलं 5 mm ते 8 mmचे छिद्र करून आपण त्यातून हा जो ट्रोकार म्हणजे आपण एक उपकरण टाकत असतो, असं नळीसारखं छोटंसं 5 mmच्या याच्या साईजने, 5 mmचा साईज असतो. आणि त्यातून मग यातून आपण एक इन्स्ट्रुमेंट टाकून, जसं सीझर आहे, निडल म्हणजे निडल पकडायचं इन्स्ट्रुमेंट आहे, एखादं फोर्सेप आहे, हे अशा चार वेगवेगळ्या मधून आणि एका याच्यातून कॅमेरा जात असतो एका याच्यामधून पोर्टमधून. ठीक आहे. हे असे चार हात आपण पेशंटच्या छोट म्हणजे हातच आहे ते, म्हणजे हेच हात खाली जाऊन हाताला कुठं इन्स्ट्रुमेंट टाकायचं हे सर्जन ठरवत असतो.
हातच म्हणतात ना त्याला? हातच.
आतमध्ये कॅमेरा ह्या याच्यातूनच जातो?
कॅमेरा याच्यातूनच जातो. हो, याच्यातून.
एवढा छोटा?
हो. हे आता ह्याची मागची बाजू आहे आणि
चारी.
जास्त हे करावं लागतं, तर ते या पेशंटमध्ये करता येत नाही. तर त्यामुळं बरेचसे फायदे या रुग्णाला आहेत आणि कॉस्मेटिक सुद्धा त्याचा फायदा आहे की ते व्रण जे आहेत म्हणजे जखम हे जे स्टिच तर त्याचाही सुद्धा आपल्याला यामध्ये पेशंटला मिनिमम हे करता येतो. तर त्यामुळं मला आपल्याला सांगायला अभिमान वाटतो की आपण आता मागच्या एक वर्षापासून कॅन्सरचे रुग्ण असो किंवा घाटी हॉस्पिटल असेल, सुपर स्पेशालिटीचा आपण सुरू केलेला आहे. तर मराठवाड्यातलं जे काही आतापर्यंत जे आपण म्हणत होतो की मागासलेला भाग आहे, त्या ठिकाणच्या रुग्णांना शस्त्रक्रियासाठी मुंबई पुण्याला पाठवावं लागतं. कॅन्सरमध्ये स्टेट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये तर मागच्या आता अनेक वर्षापासून डॉक्टर अरविंद गायकवाड सरांना आपण OSD म्हणून बघता. त्यांनी मागच्या 12 वर्षापासून, 12 वर्षापेक्षा जास्त काळापासून या ठिकाणी या नावारूपाला हे हॉस्पिटल त्यांच्या अंडर सर्व टीमनं आणलेलं आहे. आता डॉक्टर अर्चना राठोड मॅडमने ही पहिली स्टेप आपल्याकडं त्यांच्या विभागामार्फत केली आहे. तर आपण अशा प्रगतीवर हे हॉस्पिटल नेत आहोत. म्हणजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अंडरच हे हॉस्पिटल आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणी सुद्धा आपण चिठ्ठीमुक्त घाटी केली असेल किंवा बाकीच्या सुधारणा करत आहोत. तसंच या ठिकाणी हे महत्त्वाचं या दोन घटना या वर्षामध्ये झालेल्या आहे. एक तर 6 विषयात सुपर स्पेशालिटीचे कोर्सेस सुरू आहेत आणि ते सुद्धा राज्यामध्ये कुठं नाही, मुंबईला नाही, नागपूर नाही, पुण्यामध्ये नाही सुपर स्पेशालिटी कॅन्सरच्या याच्यामध्ये. आणि ही पहिली रोबोटिक सर्जरी आहे की जी स्टेट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये केली. त्याच्याबद्दल मी आमच्या संपूर्ण टीमचं, आमचे OSD साहेबांचं आणि सर्व अनस्थेटिक असतील, नर्सिंग स्टाफ असेल, तंत्रज्ञ आहे, वर्ग 4 कर्मचारी आहे, कारण ही टीम आहे, त्या सर्वांचंच मनापासून अभिनंदन करतो आणि मला असं वाटतं की यानंतर आपण आपल्या घाटी हॉस्पिटलमध्ये सुद्धा एक यावर्षी दुसरा रोबोट आपण खरेदी करतो आहोत. ते 32.5 कोटीच्या, 34 कोटीच्या आसपास त्याची किंमत आहे आणि त्यासाठी लागणारे टेक्निकल गोष्टीच्या पूर्तता आपण शासनाकडे करत आहोत. आणि वरचेवर हे जे रुग्णालय आहे, मग स्टेट कॅन्सर हॉस्पिटल असो, त्यानंतर घाटी हॉस्पिटल असेल आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, या ठिकाणी आपण सुपर स्पेशालिटीचे काही 7 ते 8 विषयामध्ये कोर्सेस सुरू करत आहोत, DNB करत आहोत. त्याच्यासाठी एक DM critical केअरचा प्रस्ताव आपण पाठवलेला आहे. परंतु आजची जी महत्त्वाची घटना आहे ती ही जी रोबोटिक सर्जरी झालेली आहे, त्या रुग्ण जे आहे सर्जरीमध्ये जर एखादी अपेंडिक्सचं ऑपरेशन बाहेर तुम्ही केलं तर त्याचे 50,000पेक्षा जास्त हे लागतात, परंतु ते आपल्याकडे जर केलं तर 200-250 रुपयामध्ये ती शस्त्रक्रिया होते. तर त्याचप्रमाणे हे 5 लाख रुपये, 10 लाख रुपये जे लागतात बाहेर, ते साधारणतः 1000 रुपये ते त्याचे जे रेट आहे, तर त्यामध्ये आपण ती करतो. पेशंटचं जे तुम्हाला मॅडमने सांगितलंच असेल की जे 25 फेब्रुवारी 2025 रोजी राज्य कर्करोग रुग्णालयातील आमचा जो गायनॅकॉलॉजिकल ऑन्कॉलॉजी विभाग आहे, त्या विभागामार्फत राज्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय कर्करोग रुग्णालयातील पहिली रोबोटिक सर्जरी एका महिलेवर करण्यात आलेली आहे. त्या सर्जरीमध्ये विभागाच्या विभाग प्रमुख डॉक्टर अर्चना राठोड तसेच त्यांच्या सर्व सहकारी, बधिरीकरणशास्त्र विभागातील सर्व तज्ज्ञ डॉक्टर, नर्सिंग स्टाफ, वर्ग 3 कर्मचारी, वर्ग 4 कर्मचारी यांनी येथील OSD doctor Arvind Gaikwad sir यांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण शस्त्रक्रिया पार पाडलेली आहे. या शस्त्रक्रियेमध्ये रुग्णाला दुसऱ्या दिवशीच आपण डिस्चार्ज करू शकतो आणि त्याचे अनेक फायदे आहेत. बाहेर लाखो रुपये लागणारी ही शस्त्रक्रिया शासकीय दरामध्ये केवळ 1000 रुपयामध्ये ही शस्त्रक्रिया आपण या ठिकाणी केलेली आहे. यामध्ये रुग्णाला रक्ताची देण्याची गरज पडत नाही. जो ऑपरेशनचं जे इन्सिजन म्हणतो आपण, त्याला आपण ते अत्यंत मिनिमम याच्यामध्ये करावं लागतं आणि रुग्ण लवकर बरा होऊन घरी आपण त्यांना सुट्टी देतो. तर अशी ही एक महागडी शस्त्रक्रिया रुग्णाला जी काही त्याचे आजार आहे त्यामध्ये कमीत कमी इन्सिजन घेऊन आणि त्या रुग्णाचा आजार लवकर बरा होण्यासाठी या शस्त्रक्रियेचा मदत होणार आहे. आणि जो या मराठवाड्यातील किंवा बाजूच्या 14 जिल्ह्यातील जे आपल्याकडं गोरगरीब रुग्ण येतात, तर त्याला या शस्त्रक्रियेचा निश्चित खूप मोठा फायदा होणार आहे. मॅडम बोला. सुद्धा आपण पेशंटला डिस्चार्ज करू शकतो. त्यानंतर बाहेर त्याच्यासाठी जो लागणारा खर्च आहे हा लाखोमध्ये आहे, 5 लाख किंवा त्यापेक्षाही जास्त लागू शकतो. आता आपण ती शस्त्रक्रिया केली, परंतु आपल्याकडं जे शासनाचे काही मिनिमम रेट आहे, म्हणजे जसं आपण बाहेर आमच्या सर्जरीमध्ये जर एखादी अपेंडिक्सचं ऑपरेशन बाहेर तुम्ही केलं तर त्याचे 50,000पेक्षा जास्त हे लागतात, परंतु ते आपल्याकडे जर केलं तर 200-250 रुपयामध्ये ती शस्त्रक्रिया होते. तर त्याचप्रमाणे ही 5 लाख रुपये, 10 लाख रुपये जे लागतात बाहेर, ते साधारणतः 1000 रुपये हे त्याचे जे रेट आहे तर त्यामध्ये आपण ती करतो. पेशंटचं जे तुम्हाला मॅडमने सांगितलं.